शिक्षकांच्या संदर्भात असणारं दिनांक 23/8/2023 रोजीचं एक पत्र हे रद्द करण्यात आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आज आपण याच विषयाच्या अनुषंगाने एक महत्त्वाचं पत्र हे जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. शिक्षकांच्या संदर्भात असणारं एक महत्त्वाचं पत्र हे आजच्या या व्हिडिओचा विषय आहे. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. महोदय, शालेय शिक्षण विभागाच्या संदर्भ क्रमांक 1 येथील दिनांक 21/6/2023 रोजीच्या शासन निर्णयामध्ये सन 2022च्या आंतरजिल्हा बदलीमध्ये विनंती केलेल्या ज्या शिक्षकांना बदली मिळालेली नाही अशा शिक्षकांची विनंती अर्ज प्रतीक्षाधीन ठेवून जशी पदे रिक्त होतील त्याप्रमाणे रिक्त पदी बदली देण्याबाबतची कार्यवाही ग्रामविकास विभागाने करावी. त्यानंतर आंतरजिल्हा बदली संपूर्णतः बंद करण्याची तरतूद ग्रामविकास विभागाने त्यांच्या बदली धोरणात करावी असे नमूद करण्यात आले होते. उपरोक्त शासन निर्णयान्वये दिलेल्या सूचनांच्या अनुषंगाने सन 2022च्या आंतरजिल्हा बदलीमध्ये विनंती केलेल्या ज्या शिक्षकांना बदली मिळालेली नाही अशा शिक्षकांचे विनंती अर्ज प्रतीक्षाधीन ठेवून जशी पदे रिक्त होतील त्याप्रमाणे रिक्त पदी बदली देण्याबाबत कार्यवाही करण्याबाबतच्या सूचना संदर्भ क्रमांक 2 येथील शासनपत्र दिनांक 23/8/2023 अन्वये सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना देण्यात आल्या होत्या. तदनंतर सन 2022च्या बदली प्रक्रियेमधील प्रतीक्षाधीन प्राथमिक शिक्षकांच्या ऑनलाईन आंतरजिल्हा बदल्यांबाबतची कार्यवाही शासनाच्या संदर्भ क्रमांक 3 येथील दिनांक 31/8/2023 रोजीच्या पत्रान्वये सुरू करण्यात आलेली होती. तसेच तदनंतर सन 2023 करिता आंतरजिल्हा बदली प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबविण्यात आली आहे. याबाबत सर्व जिल्हा परिषदांना वेळोवेळी संदर्भ क्रमांक 3 येथे नमूद पत्रान्वये सूचित करण्यात आले होते. सद्यस्थितीत पवित्र पोर्टलद्वारे नवीन शिक्षकांची भरती होत असल्याच्या पार्श्वभूमीवर सन 2025 करिता जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्यांची कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. या विभागाच्या दिनांक 23/5/2023 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार आंतरजिल्हा बदली प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने संगणकीय प्रणालीद्वारे राबविण्यात येते.
त्यानुसार या विभागाच्या दिनांक 28/2/2025 रोजीच्या पत्रान्वये सन 2025 करिता आंतरजिल्हा बदली बाबतचे वेळापत्रक घोषित करण्यात आले असून त्याबाबतची कार्यवाही सुरू आहे. तसेच सन 2022च्या प्रतीक्षाधीन शिक्षकांकरिता व सन 2023च्या पात्र शिक्षकांकरिता संदर्भ क्रमांक 3 येथे नमूद पत्रान्वये सूचित केल्यानुसार आंतरजिल्हा बदली प्रक्रिया राबविण्यात आली आहे. तथापि संदर्भ क्रमांक 2 येथील दिनांक 23/8/2023 रोजीच्या पत्रान्वये दिलेल्या सूचनानुसार आंतरजिल्हा बदली प्रक्रिया ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने राबवावी याबाबत संदिग्धता निर्माण होत असल्याचे आढळून येते. ही वस्तुस्थिती विचारात घेता या विभागाकडून संदर्भ क्रमांक 2 येथील दिनांक 23/8/2023 रोजी निर्गमित केलेले पत्र रद्द करण्यात येत आहे, असं माननीय उपसचिव महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. सन 2022 मधील जिल्हा परिषद शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदलीबाबत माननीय उच्च न्यायालय नागपूर येथे दाखल रीट याचिका क्रमांक 6615/2023 या विषयांकित प्रकरणी हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. दिनांक 3/7/2025 हे पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.